ही बघा मुरमुऱ्याची chikki खूप सुंदर अशी कुरकुरीत आणि खूप एकदमच छान अशी क्रंची अशी chikki तुम्हाला आज मी तयार करून दाखवणार आहे. ज्याप्रमाणे आपण तिळाची कर chikki करतो, इथे शेंगदाण्याची chikki करतो, त्याचप्रमाणे मी इथे तुम्हाला मुरमुऱ्याची chikki तयार करून दाखवणार आहे. आणि छान अशा हार्ट हार्ट शेपमध्ये आणि गोल शेपमध्ये मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. अशा प्रकारची chikki तुम्ही रुखवंत वगैरे जेव्हा आपण करतो तर इथे करू शकता आणि ठेवू शकता रुखवंतामध्ये. तर chikki तयार करायसाठी सगळ्यात प्रथम आपल्याला मुरमुरे पाहिजे आणि एकदम फ्रेश असे मुरमुरे घ्यायचे आहे, कडक. आणि गूळ घ्यायचा आहे एक वाटी आणि भाजलेले तीळ दोन तीन चम्मच अंदाजे आणि थोडीशी विलायची पूड लागेल. तर इथे मी हा हार्ट शेपमध्ये तयार करून दाखवणार आहे तुम्हाला आणि साधा गोल गोल आकारामध्ये. तर केक टीन घेतला आहे आणि दुसरा तो ढोकळ्याचा पात्र घेतलेला आहे. तर याला सुरुवातीला ग्रीस करून घ्यायचं तेलाने किंवा थोडंसं तुम्ही तू तूपसुद्धा लावू शकता. जर तुमच्याकडे अशा भांडे नसतील तर तुम्ही साध्या एका ताटाम ताटामध्ये सुद्धा पसरवू शकता, म्हणजे ताटाला तेल लावून ठेवू शकता मोठ्या ताटाला असं. तर अशा प्रकारे आपण सुरुवातीला ही तयारी करून घ्यायची आहे. तर आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे. तर थोडंसं एक चमचा तूप घातलेलं आहे. जर तूप नसेल तर तुम्ही एक चमचा तेलसुद्धा घालू शकता. तर इथे मी गूळ घेतलेला आहे, ते थोडंसं बारीक करून घेतलं होतं, ते टाकून घ्यायचं आहे गूळ. तुम्ही गुळाऐवजी साखरेचासुद्धा उपयोग करू शकता. तर इथे मी पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहे. तर झटपट अशी ही chikki आपली तयार होणार आहे. तर गॅसचा फ्लेम मी कमीच ठेवलेला आहे, मंदच ठेवायचा आहे आणि छान असं वितळू द्यायचं आहे आणि छान थोडंसं शिजू द्यायचं आहे याला. तर अगदी लवकर पाक तयार होतो याचा. तर एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बघत आहे मी पाक झाला आहे की नाही. तर तर थोडंसं नरम आहे, अगदी लवकर होईल कारण पाणी टाकलं नाही आहे त्याच्यामुळे पटकन होतं. तर एकसारखं याला हलवत राहायचं आहे आणि जेव्हा पाक होतो तेव्हा सुगंध येतो, म्हणजे समजतं आपल्याला की पाक झालेला आहे. तर आता पुन्हा एकदा मी इथे चेक करून घेते. तर असं टाकून घ्यायचं आणि याचा पटकन असा कडक गोळा जमला झाला तर समजायचं की आपला हा पाक गुळाचा तयार झालेला आहे. आणि आवाजसुद्धा येतो, न असं वरून टाकलं की टणकन असा आवाजसुद्धा येतो. बघा कडक झालेला आहे पाक. तर याला असं हलवतच राहायचं आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे पाक झाल्यानंतर लगेचच, नाहीतर जळून जाईल गूळ, पटकन जळतो. तर आता इथे मी हे मुरमुरे घेतलेले आहे. तुम्ही गूळ कमी जास्त घेऊ शकता प्रमाणामध्ये, तुम्हाला तुमच्या गोडी आवड्या म्हणजे गोडीनुसार तुम्ही कमी जास्त गूळ घेऊ शकता. मला थोडं जास्त गोड आवडते म्हणून मी गूळ थोडंसं जास्त घेतलेला आहे. आणि चिक्कीचा गूळ घ्यायचा आहे इथे. आणि तीळ हे भाजून ठेवली होती मी, तर ती तीळ टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी ती ठेवलेली आहे वरून टाकायसाठी. तर याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. ही प्रोसिजर थोडी लवकर लवकर करायची आहे आणि थोडीशी चवीला विलायची पूड घालायची आहे आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
पटकन अशी होते आणि खायला एकदमच खुसखुशीत कुरकुरीत लागते आणि थंडीमध्ये खूप छान अशी म्हणजे चांगली असते खायला. तर हे झालेलं आहे आपलं मिश्रण तयार आणि आता या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दोन्ही भांड्यांमध्ये थोडं थोडं पसरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वेगळ्या डिझाईनचे जर असतील ना टे ट्रे वगैरे, जसं स्टारच्या आकाराचे वगैरे असतात किंवा फुलांच्या आकाराचे, तर त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर हाताला थोडंसं पाणी लावलेलं आहे कारण खूप गरम आहे मिश्रण आहे, म्हणून हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, चटका लागेल नाही तर. आणि पटकन असे हे थापून घ्यायचे आहे, व्यवस्थित सेट होतं म्हणजे लवकर थापायचं आहे कारण सेट होते पटकनच, म्हणून पटापट असं करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे पाण्याचा हात लावून. तर एका वाटीला मी थोडंसं पाणी लावलं आहे आणि पाण्या वाटीला असं प्रेस करून घ्यायचं आहे वाटीनी, म्हणजे छान असं एकसारखं होईल, ओबडधोबड होणार नाही आपली chikki. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आकारामध्ये chikki तयार करून तुम्ही रुखवंतामध्ये ठेवू शकता, पॉलिथिनमध्ये छान असा रॅप करून खूप छान अशी दिसते. तर आता थोडंसं मी तीळ टाकून घेत आहे याच्यावर, अजून पुन्हा सुरुवातीला टाकलं होतं पण पुन्हा थोडंसं टाकून घेत आहे. तुम्ही शेंगदाणेसुद्धा टाकू शकता. तर गरम गरम असतानाच आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे वडीचा. तर ह्या हार्ट शेपच्या याला मी असंच ठेवलं होतं आणि ह्या ज्या गोल आहे chikki तिला थोडासा आकार देऊन घेते. गरम गरम असताना दिलं की मग थंड झाल्यानंतर पटकनच तुटतात आणि छान अशा आपल्या वड्या तयार होतात एकसारख्या. आणि जर आकार दिला नाही तर मग त्या ओबडधोबड तोडण्यात येतात आणि व्यवस्थित दिसतसुद्धा नाही. तर असा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला आणि मग नंतर थंड होऊ द्यायचं आहे. अगदी लवकर पाच ते सात मिनिटांमध्ये थंड देखील झालेले आहेत. तर आता बघा हाताला चटका लागत नाही किंवा थंड एकदम थंड झालेल्या नॉर्मल टेम्परेचरवर आलेले आहेत. तर आता मी काढूनसुद्धा दाखवते आणि लवकरसुद्धा निघतात, अगदी चिटकत नाही काही नाही. तर बघा ह्या अशा आकार देऊन ठेवलेला आहे मी याला आणि आता काढून दाखवते तुम्हाला. मस्त अशी हार्ट शेपची आपली chikki इथे तयार झालेली आहे. सहज निघत आहे बघा, सहज निघालेली आहे, एकदम मस्त दिसत आहे ना. खूप सुंदर असा आकार आलेला आहे आणि दिसायलाही खूपच सुंदर अशी दिसत आहे. तर अशा प्रकारे ही निघालेली आहे पटकन आणि दुसऱ्या ट्रेमधला मी काढून घेते आहे. आणि ह्यासुद्धा थोडंसं इथे चिपकलं राहिलं तर असं चाकूनी काढून घ्यायचं आहे आपल्याला सुरीने आणि पटकनच असं म्हणजे निघते, मग चिटकत अजिबात जास्त चिपकत वगैरे नाही बघा. आणि जर तुम्हाला लाटायची असेल ही पा पापडी अशा प्रकारे तर तुम्ही बेलांनी बेलण्याने लाटूसुद्धा शकता असं ओट्यावर तुम्ही याला तेल लावून ओट्याला किंवा मग एखाद्या ताटाला वगैरे तेल लावून याच्यावर सुद्धा लाटू शकता तुम्ही. ज्याप्रमाणे आपण तिळाची chikki करतो त्याप्रमाणे सुद्धा करू शकता. तर बघा किती सुंदर अशी आपली ही शेंग इथे मुरमुऱ्याची chikki तयार झालेली आहे, मस्त अशी आणि दिसायलाही सुंदर, खायलाही तेवढीच टेस्टी अशी ही मुरमुऱ्याची chikki तयार झालेली आहे.
काय मस्त अशी दिसून राहिलेली आहे. आता मी तुम्हाला ही chikki तोडूनसुद्धा दाखवते. बघा, एकदम सहजतेने तुटल्या जाते. आता आकार दिला आहे त्याच्यामुळे ओबडधोबड तुटणार नाही आणि छान असा व्यवस्थित आकार याचा येईल. बघा, छान चौकोनी आकारामध्ये मी तोडून दा-, दिल-, दाखवलेले आहेत. मस्त असा आकार आलेला आहे, एकदम मार्केटमध्ये मिळते त्यापेक्षाही छान अशी आपली chikki इथे तयार झालेली आहे आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत. हे हवाबंद डब्यामध्ये तुम्ही आरामात ठेवू शकता.